नमस्कार मंडळी, सकाळी उठल्या उठल्या सर्वांना पडणारा एकच प्रश्न, मुलांना शाळेला डब्बा किंवा सर्वांसाठी असं काय बनवायचं की जे सर्वांना आवडेल पण व दरवेळीपेक्षा एकदम नवीन व झटपट असायला पाहिजे. पोहा, उपमा, इडली, डोसे असे पदार्थ आपण नेहमी खातच असतो. शिवाय घरच्यांना सकाळी सकाळी काहीतरी वेगळं मस्त चटपटीत नाश्ता बनवून खाऊ घातलं तर त्यांचा मूड पण एकदम चांगला होईल. तर मंडळी, कोणतीही पूर्वतयारी न करता मस्त असा इडलीसारखा स्पंजी व टेस्टला एकदम वेगळा असा नाश्ता जो प्रत्येकाला भरपूर आवडेल. ना ढोकळा ना इडली, चला तर ही रेसिपी लगेच बनवून दाखवतो. सर्वात अगोदर आपण नाश्त्यासाठी सारण बनवूया. त्यासाठी मी इथे अगोदरच पॅनमध्ये 3 ते 4 चमचे तेल घेतलंय आणि त्याला चांगल्या प्रकारे गरम करून घेतलेलं आहे. आणि तेल गरम झालं की यामध्ये अगोदर एक लहान चमचा मिक्स मोहरी जिरा टाकूया. मोहरी जिरा तडकायला लागले की 2 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या घेऊ. सोबतच अर्धा ते 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घ्यायची आहे व एक लहान आकाराचा कांदा बारीक कापलेला घेऊयात. अगोदर ह्या सर्व जिन्नसांना परतवून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांद्याचा रंग थोडासा वेगळा होत नाही तोपर्यंत गॅस मध्यम आचेवर ठेवून चमचा चालवत परतवून घ्या. असं कांद्याचा रंग थोडासा वेगळा झाला व असं कच्चेपणा गेला की आता ह्यामध्ये काही पावडर मसाले घालूयात. त्यासाठी मी इथे अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, शेवटी 1 चमचा धने पावडर घेतलंय व सर्व मसाल्यांना गॅसला मध्यम आचेवर करून 20 ते 25 सेकंदापर्यंत परतवून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले वापरू शकता. लाल तिखट नाही वापरलं तरी चालणार, कारण की इथे मी अगोदरच हिरवी मिरची वापरलेली होती आणि ही भाजी थोडीशी स्पायसी बनली तरच चव चांगली येते, म्हणून मी इथं थोडंसं तिखट जास्तच वापरलं आहे. असं काही सेकंद मसाले परतवून झालं की आता ह्यामध्ये 3 मीडियम साईजचे बटाटे त्याला 80% शिजवून त्याची साल काढून असं आबडधोबड कापून घेतलेलं आहे. आणि ह्यासोबतच माझ्याकडे थोडेसे हिरवे वाटाणे होते, त्याला पाण्यात शिजवून घेतलेलं आहे. शेवटी चवीनुसार मीठ वापरायचं आहे. मग या सर्व जिन्नसांना 2 ते 3 मिनिटांपर्यंत अगोदरच परतवून घेऊ. तुम्ही वाटलंच तर फक्त बटाटे वापरलं तरी चालेल. माझ्याकडे हिरवे वाटाणे शिल्लकचे होते म्हणून मी वापरले आहे. शिवाय चव पण चांगली येते या भाजीला, म्हणून वाटाणे वापरलं तरी चालतील. काही वेळ म्हणजे 2 ते 3 मिनिटांपर्यंत परतवून झालं की अगोदर मी 80% बटाटे शिजवून घेतलं होतं. मग असं थोडंसं शिजले की व सर्व मसाल्यांसोबत बटाटे व वाटाणे एकजीव झाले की मॅशरने ह्याला मॅश करून घ्या. तुम्ही अगोदर बटाट्याला मॅश करू नका, असं थोडंसं शिजल्यावरच तेव्हाच मॅश करा. अगोदर मॅश करून घेतलं की बटाट्याला पाणी सुटण्याची जास्त शक्यता असते, म्हणून असं नंतर मॅशरने बटाटे व वाटाणे मॅश करून घेतलं की पाणी सुटत नाही व गाठीही राहत नाही. असं मॅश केलं की वरतून थोडीशी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर किंवा कसुरी मेथी वापरलं तरी चालेल व फक्त चमचा चालवत एकजीव करून घ्या. ही भाजी बनवायला फक्त मला मोजून 5 ते 7 मिनिटं लागली आहे. अगोदरच बटाटे व वाटाणे उकडून घेतल्यामुळे मला वेळ लागला नाही. फटाफट अशी भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करतो व याला एका प्लेटमध्ये काढून अगोदर पूर्णपणे थंड करून घेतो.
आता जोपर्यंत भाजी थंड होते तोपर्यंत इथे पुढची तयारी करूया. मी इथे मिक्सरचं मोठं भांडं घेतलंय, त्यामध्ये एक मोठी वाटी रवा घ्यायचा आहे. अशी कोणतीही वाटी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलं की माप घ्यायला अवघड जाणार नाही. बारीक किंवा जाड कोणताही रवा तुम्ही वापरू शकता, कारण की तो आपल्याला आता इथे वाटूनच घ्यायचा आहे. इथे जवळपास एकदम फ्रेश दही घ्या, जास्त आंबट दही घेऊ नका. एक लहान अर्धी वाटी दही आहे, जवळपास 5 ते 6 चमचे इतकं दही आहे, म्हणजेच 50 ग्राम दही असेल. आणि ज्या वाटीने दही घेतलं होतं त्याच वाटीने अगोदर एक वाटी पाणी वापरायचं आहे. पुन्हा पण लागलंच तर तुम्ही पाणी वापरू शकता आणखी. हा नाश्ता मधून एकदम सॉफ्ट होण्यासाठी 2 चमचे तेल वापरा, जाळी पण पडणार व मधून एकदम नरम होणार. आणि ह्याला शक्य असेल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. असं बॅटर वाटून घेतलं की ह्याला मोठ्याशा भांड्यात काढून घ्या आणि तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता अशी पाहिजे. मिक्सरला हे बॅटर वाटताना मला आणखीन अर्धी वाटी पाणी लागलं होतं, मग अशी थिकनेस आली आहे बॅटरला आणि एकदम बारीक वाटलेला आहे, फक्त एकदम हलकसं रवाळ झालेला आहे. इतकं रवाळ झालं तरी चालणार. आता तुमच्याकडे वेळ असेल तर 3 तास झाकण लावून ठेवू शकता किंवा झटपट बनवायचं असेल तर फक्त 5 मिनिटं ह्याला रेस्ट द्या. इथे भाजी पूर्णपणे थंड झालेली आहे. लाडू एवढे सारण घ्यायचे आहे व हातावरच गोल गोल चपटे आकार द्यायचे आहेत. आता असं का करायचं आहे ते तुम्हाला पुढे कळणारच आहे. इतक्या सारणमध्ये जवळपास 4 ते 5 लोकांसाठी हा मस्त चटपटीत नाश्ता बनतो. भाजी उरली तरी काही हरकत नाही, मुलांच्या डब्याला व दुपारच्या किंवा संध्याकाळच्या जेवणाला पण भाजी लागते. अशी झटपट डब्याला भाजी तुम्ही मुलांनाही बनवून देऊ शकता. असं अगोदरच पूर्व तयारी केली म्हणजेच रात्रीच तयारी केली तर सकाळी फटाफट नाश्ता बनवू शकता. आता मला इथे झटपट नाश्ता बनवायचा आहे, त्यासाठी 5 मिनिट मी इथे रेस्ट दिले होते. झाकण काढलं की सर्वप्रथम चवीनुसार मीठ टाकूया व झटपट बनवायचं आहे तर पाव चमचा खाण्याचा सोडा वापरा व वरतून थोडंसं पाणी टाका सोडा ॲक्टिव्ह होण्यासाठी व एकाच डायरेक्शनमध्ये 2 मिनिटं फेटत राहा. तुम्ही एक दिवस आधी म्हणजेच रात्री असं बॅटर तयार करून जिथं गॅस असतं म्हणजेच गरम ठिकाणी रात्रभर ठेवलं तर पीठ फर्मेंटिंग चांगलं होणार, मग तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायची गरज नाही. फटाफट सकाळी 5 ते 10 मिनिटात हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. असं 2 मिनिटापर्यंत बॅटर फेटून झालं की सोडा ॲक्टिव्हही झाला आहे व एकदम चांगलं फेटल्यामुळे बॅटरमध्ये हवा भरते व पीठ एकदम हलकंफुल बनतं, मगच नाश्ताही मस्त लुसलुशीत बनणार. आता इथे अशा लहान लहान वाट्या घ्या, मध्ये बॅटर टाकण्या अगोदर आतील बाजूने तेल लावून घ्या आणि फक्त थोडंसं तिन्ही वाट्यामध्ये बॅटर टाकायचं आहे, म्हणजेच बॅटर भरायचं आहे. असं थोडं थोडं बॅटर टाकलं की जे आपण बटाट्याचे गोल गोल चपटे आकार देऊन बनवून ठेवलं होतं ते ह्या बॅटरमध्ये ठेवू. दाब देऊ नका, आपोआप खालती बसणार व वरतून पुन्हा ह्या सारणवर बॅटर पसरवून घ्यायचं आहे. सारण दिसायला नाही पाहिजे असं पसरवून घ्या. मी तुम्हाला 3 वाट्या भरून दाखवत आहे. ह्या तुम्ही अशाच पद्धतीने इडली स्टीमरमध्येही बनवू शकता. अशा पद्धतीने वाट्यामध्ये बॅटर पसरवून झालेला आहे. इथे मी गॅसवर अगोदरच पॅनमध्ये थोडंसं पाणी घेऊन चांगलं पाणी गरम करून घेतलेलं आहे. मग असं छोटंसं एक स्टँड ठेवा व अशा चाळणीमध्ये किंवा प्लेटवर जितक्या बसतात चाळणीवर वाट्या तितक्या तुम्ही या वाट्या ठेवा व जवळपास 3 मिनिटापर्यंत गॅस फास्ट करून वाफवून घ्या.
जवळपास 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढले की आपण पाहू शकता मस्त टम्म फुगला आहे आणि बॅटर पण पाहू शकता आपण एकदम छान दिसत आहे, वरतून एकदम पांढरा शुभ्र. आता स्टिक टाकूया, शिजलं की नाही एकदा चेक केलं तर टेन्शन मिटलं. आणि पाहू शकता ह्या स्टिकला सुद्धा चिकटलेलं नाही बॅटर, म्हणजे मस्त स्टीम झालेला आहे. आता ह्या वाट्यांना बाहेर काढायचं आहे आणि अशाच पद्धतीने बाकीच्या वाट्यांनाही वाफवून घेऊया. इथं एक लक्षात घ्या, वाटी पूर्णपणे थंड करायची आहे, त्याशिवाय वाटी बाहेर हा नाश्ता काढू नका. थंड न होताच काढण्याचा प्रयत्न केला तर बॅटर खालतून 100% चिकटणार. असं कडेने मोकळं केल्यावर आरामात निघणार आणि पाहू शकता काय मस्त टम्म फुगले आहेत. आता ह्याला तुम्ही असं कोणत्याही चटणीबरोबर खाल्ला तर भन्नाटच लागणार. मी ह्याला पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊन किंवा तव्यावर थोडंसं तेल लावून त्याला दोन्ही बाजूने लाल रंग येईपर्यंत व थोडासा खरपूसपणा येईपर्यंत 1 ते 2 मिनिटापर्यंत परतवून घेणार आहे. पाहू शकता मंडळी काय मस्त रंग आला आहे. दोन्ही बाजूने असं सर्व इडलीसारखा नाश्ता माझ्या पद्धतीने एकदा परतवून घ्या, नक्कीच तुम्हाला भरपूर आवडेल. सकाळच्या गडबडीत किंवा उठायला उशीर झाला की रात्री अशी पूर्वतयारी करून हा झटपट व टेस्टी नाश्ता माझ्या पद्धतीने एकदा नक्की बनवा. पोहे, उपमा, इडली, डोसा नेहमी बनवतोच, असा कधी कधी अधूनमधून आगळा वेगळा नाश्ता बनवा. ना वडा ना इडली ना ढोकळा, चवीला एकदम चवदार नाश्ता, पोट भरणार पण मन नाही भरणार. तर मंडळी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.